जय भीम, जय संविधान. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात सध्या काय चाललं हे कळायला मार्ग नाही. आणि याला जे कारणीभूत आहे देशात अर्थात केंद्रात असलेलं भाजप आणि राज्यात असलेलं भाजप सरकार. कारण जेव्हापासून केंद्रात व राज्यात भाजप सरकार आलं तेव्हापासून अपवाद वगळता काही मनुवादी अधिकारी कर्मचारी जसं काय हा देश हिंदू राष्ट्र झाला, या देशात भारतीय संविधानाऐवजी मनुस्मृती लागू आहे या मानसिकतेनुसार चालत आहेत, वागत आहेत. त्याचं कारण उदाहरण द्या झालं तर दिनांक 31 जानेवारी 2024 महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका आहे, त्या तालुक्यातील पोलीस स्टेशन ग्रामीण उदगीर आहे. त्या पोलीस स्टेशन ग्रामीण उदगीरमध्ये संबंधित ठाणेदार, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी एका मांत्रिकाच्या सांगण्यावरून उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्ह्याचं प्रमाण जास्त होतं, ते कमी करण्यासाठी त्यांनी पोलीस स्टेशनमध्येच बोकड बळी दिला, बोकड कापला आणि त्यांनी खाल्ला. या लाजीरवाण्या, या निंदनीय घटनेचा मी भीम टायगर सेनेच्या वतीने, मी दादासाहेब शेळके राष्ट्रीय अध्यक्ष, मी जाहीर निषेध करतो आणि संबंधित ठाणेदार, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांची तात्काळ यांना बडतर्फ करून, यांना निलंबित करून यांच्यावर योग्य तो गुन्हा दाखल करावा अशी मी मागणी करतो. आपल्याला माहित असेल या देशात मनुस्मृती नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधान लागू आहे. ते भारतीय संविधान काय सांगतं? भारतीय संविधानाचं जे भाग 4A आहे, फंडामेंटल ड्युटी अर्थात मूलभूत कर्तव्य, आर्टिकल 51A H नुसार इथल्या कोण्याही जाती धर्माचा माणूस असो, या देशाला पुढे न्यायचं असेल तर त्याची मानसिकता ही विज्ञानवादी असली पाहिजे. या हरामखोर अधिकाऱ्याची मानसिकता लक्षात घेता ज्यांनी बोकड कापला, मला वाटतं हे या देशाला अधोगतीकडे नेत आहे. नंबर 2, आपल्या राज्यामध्ये 2003ला जादूटोणा नरबळी प्रतिबंध कायदा लागू झालेला आहे. त्या कायद्यानुसार यांनी नरबळी करून बोकड कापून गंभीर गुन्हा केलेला आहे. मी महाराष्ट्र शासन, पोलीस महासंचालक, संबंधित पोलीस अधीक्षक यांना सांगू इच्छितो, तसं मी निवेदनही फॅक्स करणार आहे की संबंधितावर तात्काळ कारवाई करावी, त्यांना निलंबित करावं, त्याची खातेनिहाय चौकशी करून त्याच्यावर जादूटोणा प्रतिबंधक 2013 कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल एवढा इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.